ओमकाली कोणाचा महाराज नमस्कार प्रणाम कल्याण होक काय नाही म्हटलं आपलं बांगलादेशमध्ये आपल्या हिंदूवर फार अत्याचार होतोय हो महाराज हो माहिती मला हो ना बोल तुम्ही म्हणजे ते आपण लोकांनी जागृत झाले पाहिजे हिंदू लोकांनी हा चालू आहे कार्य ओंकाली सेनेतर्फे आम्ही मोर्चे बिरसे काढून राहिलो हो ना आणि इथं पण कसं माहितीये काल पण बीड मध्ये पण आहे ना एक मर्डर झाला आपला हिंदूचाच झाला आपल्या मराठा समाजाचं होतं काहीतरी वंद समाजाच्या एका माणसाने मारलं ते धनंजय मुंडेच्या हिंदू हिंदू काही उपयोग नाही बोलून हो ना हिंदु, हिंदु का बरं माहिती का ते मुसलमानने मारलं असत आपण काहीतरी केलं असतो हिंदू हिंदूत काही नाही आपण हो ना ते तुम्ही पण म्हणले होते मध्ये मराठा काहीतरी ते राक्षस आहे त्याच्यामुळे नाही हिंदुत्व हिंदू हिंदूंमध्ये जे फुट पाडून राहिले ते राक्षस आहेत आले तेच म्हणजे राक्षस राक्षस कोण आहे देवेंद्र को फडणवीस आहे का को कोणी मग हिंदू हिंदूंमध्ये जे जातीयवाद करून फूट पाडतात ते राक्षस आहेत तुम्ही पण बोलतो ना मराठा राक्षेस म्हणून एखादा तरी मर्डर झाला अरे कोणते एक दोन इकडे तिकडे मर्डर होत राहतात त्याला कुठं जात अरे तुझं मर्डर आता एक दोन म्हणून घालताय का एक दोन अरे चालला आमचे सर्व मर्डर झाले बद्दल तुम्ही जातीवाद कराल का तुझ्या तुझ्या अरे अरे कुठल्या कुठच अरे तुझ्या आम्हाला अरे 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 तुला कन्फडीत मला वाटत तू म्हणलं नसताना तर झालं नसतं लोकांना वाटत मराठा राक्षस म्हणून लागले पुऱ्या महाराष्ट्रात माहिती का अरे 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 काय शक्य झालं बोलतो कुठल्या कुठं कुठल्या कुठं तुझ्या आम्हाला कालिका परमेश्वरी जर मी चुकीचा असेल तर माझा नाश करीन कसा कर देऊ नाच तू माझ तुझं काम नव्हतं राक्षस माझ परमेश्वरी तुझ्या माय तुझ्या भावानी आमची आहे आम्ही ना आम्ही आम्ही मराठ्यांनी आम्ही केले माहिती का रक्षण करतो आम्ही तू मात्र राक्षस आहे मराठा राक्षस आहे म्हणतो तुझ्या मायचा माय घाल्या कालिका परमेश्वरी पाहून राहिली सगळे पाहते ते लँग घालतो तुझ्या मायाचा बोलून घ्या तुम्ही बोलून कनफडी तुझ्या मायचा काय म्हणलं जितकी भडास काढायची कशाला हिंदू मध्ये वाद लावतो तू बोलला ना का ते बीड मध्ये मटर झालं नसता ना मराठा बोलण्याचा मटर झालं नसतं सरपंचा ते पण हिंदू निकाला ना असा तुमचा भ्रम आहे की माझ्या बोलण्यामुळे झालं

जो सांगा म्हणते ते मराठी धनंजय मुंडे केला त्यांनी केला सांगणार तू तो बोलला तो बाई त्यांना मंत्रिपद नको म्हणून जगदंबा तुझ्या मायचं देवाचं नाव घेतो माय तुझ्या सगळं